ग्रुप ग्रामपंचायत कुरुंचे माजी सरपंच व भाजपा युवा मोर्चा माजी ठाणे जिल्हाध्यक्ष व पडघा ग्रुप सेवा सोसायटीचे माजी सभापती, माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांचे खंदे समर्थक, वाहुली गावचे सुपुत्र, निष्ठावंत हसतमुख चेहरा, भाजपामध्ये सक्रिय राहून काम करणारे श्रीकांत रामचंद्र गायकर यांच्या वाढदिवस गुरुवार दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या जनसंपर्क कार्यालय येथे फटाक्यांच्या आतिषबाजीत व केक कापून अत्यंत उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. तसेच वाहुली गावचे स्थानिक रहिवासी यांनी देखील त्यांच्या चाहत्यांनी मनपूर्वक पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी ग्रुप ग्रामपंचायत कुरुंचे माजी सरपंच तथा महिला व बाल कल्याण ठाणे जिल्हा परिषदेचे श्रेया श्रीकांत गायकर, तसेच ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, भाजपचे पदाधिकारी, विविध सामाजिक क्षेत्रातील मान्यवर, उद्योगपती, समाजसेवक, मित्रमंडळी, आप्तेष्ट नातेवाईक व कार्यकर्त्यांनी श्रीकांत रामचंद्र गायकर यांना साल, पुष्पगुच्छ, भेटवस्तू व केक कापून वाढदिवसाच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्यांनी शुभेच्छा दिल्या त्यांचे मनपूर्वक आभार श्रीकांत रामचंद्र गायकर यांनी शेवटी मानले.
गायकर घराण्याला, हरवाहुली गावचे गायकर घराण्याला असा दिव्य नेता आम्हाला भला. साधा भोला दयालू मयालू नेता जनतेला लाभला. श्रीकांत गायकर नाव गाजतय ठाणे जिल्ह्याला. श्रीकांत गायकर नाव गाजतय ठाणे जिल्ह्याला. चला चला रे आपण जाऊ आज श्रीकांत दादांच्या वाढदिवसाला. चला चला रे आपण जाऊ श्रीकांत दादांच्या वाढदिवसाला. मार्च हा दिवस भाग्याचा साजरा करू आनंदाचा.
शतायु आयुष्य लाभो दादांना, कुटुंब वत्सल परिवाराला. शुभेच्छा देऊ आज दादांना, आज त्यांच्या वाढदिवसाला. चला चला रे जाऊ आपण श्रीकांत दादांच्या वाढदिवसाला. चला चला रे जाऊ आपण श्रीकांत दादांच्या वाढदिवसाला. सेवेची सत्कार्याची चर्चा होते गावोगावी. रात्रंदिवस देई सेवा, रात्रंदिवस देई सेवा, सदा जनतेच्या सेवार्थी. भाजप सारख्या पार्टीला आज दिव्य नेता असा लाभला, असा सच्चा नेता असा लाभला. चला चला र जाऊ आपण आज दादांच्या वाढदिवसाला. चला चला र जाऊ आपण श्रीकांत दादांच्या वाढदिवसाला.